आणि तुम्ही बॅकग्राऊंडला सुद्धा बघू शकता की आपल्याकडे फक्त 66 रुपीजपासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला किड्स वेअरमध्ये मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये कलेक्शन मिळून जातं. अशा प्रकारे तुम्हाला सिक्वेन्सचं वर्क इथे बघायला मिळणार आहे आणि जे वर्क कशा पद्धतीने दिलेलं आहे पूर्ण तुम्ही बॅक साईडला ही वर्क बघू शकता. पूर्ण फ्रंट अँड बॅक साईड दोन्ही साईडनी वर्क येणार आहे. आणि शराऱ्याची गोष्ट करू तर शराऱ्यामध्ये सुद्धाही अशाच पद्धतीचं वर्क येणार आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर गाऊन क्रॉप टॉपमध्ये सुद्धा तुम्ही व्हरायटी इथे बघू शकता कशा पद्धतीची जी व्हरायटी दिलेली आहे. कट साईड बॉर्डरमध्ये अशा प्रकारे पूर्ण तुम्हाला पूर्ण वर्क सोबत जरीचं वर्क तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि जर बेबीचं जे कलेक्शन असतं ना त्यामध्ये बारकाईने अशा गोष्टी दाखवल्या जातात की ना पूर्ण इंटरलॉक सोबत तुम्हाला हे कलेक्शन बघायला मिळणार आहे. आणि यामध्ये अस्तरही चांगल्या क्वालिटीचं लावलेलं आहे, क्वालिटी तुम्ही इथे बघू शकता. आणि तुम्हाला जर नवीन प्रोडक्ट परचेस करायचं असेल तर फक्त 15 ते 30 हजार रुपयापर्यंतचे जरी तुम्ही अमाऊंट लावताय मित्रांनो तर अशा टाईपची व्हरायटी तुम्ही घरी बसल्या बसल्याही ऑर्डर प्लेस करू शकता. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती मित्रांनो. तर आज मी तुमच्यासाठी किड्स वेअरमध्ये काहीतरी खास व्हरायटी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे कशी, तर आज आपण ओनली पाकिस्तानी सूट आणि किड्स वेअरमध्ये शरारा गरारामध्ये काहीतरी व्हरायटी आहे, ती सगळी व्हरायटी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पहिला सॅम्पल मी तुम्हाला दाखवते. फॅब्रिकची गोष्ट करू तर चिनॉन फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि यावरती जे वर्क केलेलं आहे पूर्ण जरीचं वर्क तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि एकदम बेबीजमध्ये तुम्ही इथे बघू शकता की किती फॅन्सी आणि अट्रॅक्टिव्ह कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. यामध्ये पीसेसची गोष्ट करू तर 6 ते 7 पीसेसचा तुम्हाला सेट येतो, त्यातही तुम्हाला कलर डिझाईन वेगवेगळे बघायला मिळतात मित्रांनो. तर या टाईपची व्हरायटी आहे, होलसेल रेटमध्ये तुम्हाला स्टार्टिंग रेंजमध्ये बघायला मिळते मित्रांनो. आणि तुम्ही बॅकग्राऊंडला सुद्धा बघू शकता की आपल्याकडे फक्त 66 रुपीजपासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला किड्स वेअरमध्ये मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये कलेक्शन मिळून जातं. तर नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता की ऑर्गेन्झा फॅब्रिकवरती तुम्हाला इथे व्हरायटी बघायला मिळणार आहे. आणि यावरती वर्कची गोष्ट करू तर सेंटर कट साईडनी तुम्हाला इथे बघू शकता तुम्ही, सेंटर कटने तुम्हाला यावरती अशा प्रकारे तुम्हाला सिक्वेन्सचं वर्क इथे बघायला मिळणार आहे. आणि जे वर्क कशा पद्धतीने दिलेलं आहे पूर्ण तुम्ही बॅक साईडला ही वर्क बघू शकता, पूर्ण फ्रंट अँड बॅक साईड दोन्ही साईडनी वर्क येणार आहे. आणि शराऱ्याची गोष्ट करू तर शराऱ्यामध्ये सुद्धाही अशाच पद्धतीचं वर्क येणार आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही पूर्ण सिक्वेन्सचं काम केलेलं आहे. कलर चार्टही तुम्ही इथे बघू शकता. आणि जर तुम्हाला अजून पण काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, प्रोडक्ट रिलेटेड असेल किंवा तुम्हाला जर काहीतरी बिझनेस स्टार्ट करायचा असेल किंवा होलसेल रेट तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल तर जो आमचा स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता की जॉर्जेट फॅब्रिकवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. आणि फ्लेअरची गोष्ट करू ना तर तुम्ही इथे लेअर बघू शकता की 2 ते 3 लेयर्स तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. प्लस यामध्ये तुम्हाला आस्तीन म्हणजे की स्लीव्हजही दिलेले जातात आणि प्लस यामध्ये तुम्हाला दुपट्टाही अटॅच दिला जातो मित्रांनो. म्हणजे जसं की मोठ्यांचं जसं कलेक्शन असतं ना सेम तसंच कलेक्शन अगर तुम्ही जर का मॅचिंग सेंटरचं काम करताय किंवा कसलंही काम करताय त्यात जर तुम्हाला मोठ्यांसाठी आणि छोट्यांसाठी सेम जर कलेक्शन द्यायचं असेल तर तुमच्यासाठी एक एक ब्रँड आणि तुमच्यासाठी एक ऑपॉर्च्युनिटी असं म्हटलं जातं की एक अजित झोन आहे, जिथे तुम्हाला या टाईपची व्हरायटी आणि फॅन्सी आर्टिकल्स तुम्हाला बघायला मिळतात मित्रांनो. तर या टाईपची भरपूर व्हरायटी आहे, एका व्हिडिओमध्ये दाखवणं पूर्ण पॉसिबल नसतं, म्हणून मित्रांनो आम्ही जो स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट आरामात करू शकता. तर या टाईपची भरपूर व्हरायटी मी तुम्हाला काही वेळेस गाऊन क्रॉप टॉपमध्ये सुद्धा दाखवत असते मित्रांनो. तर गाऊन क्रॉप टॉपमध्ये सुद्धा तुम्ही व्हरायटी इथे बघू शकता, कशा पद्धतीची जी व्हरायटी दिलेली आहे. कट साईड बॉर्डरमध्ये अशा प्रकारे पूर्ण तुम्हाला पूर्ण वर्क सोबत जरीचं वर्क तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि जर बेबीचं जे कलेक्शन असतं ना त्यामध्ये बारकाईने अशा गोष्टी दाखवल्या जातात की ना पूर्ण इंटरलॉक सोबत तुम्हाला हे कलेक्शन बघायला मिळणार आहे. आणि यामध्ये अस्तरही चांगल्या क्वालिटीचं लावलेलं आहे, क्वालिटी तुम्ही इथे बघू शकता. आणि जर तुम्ही कॉम्प्रोमाइज करत असाल मार्केट रेट तर तुम्हाला रेटसोबत क्वालिटीसुद्धा कॉम्प्रोमाइज करावी लागणार आहे मित्रांनो. काही वेळेस काय म्हणतात तुम्ही की रेट खूप जास्त असतात किंवा, पण तुम्हाला हे पण माहिती पाहिजे की ती जी क्वालिटी देत आहे आणि आम्ही जी क्वालिटी देतोय त्यामध्ये काय डिफरन्स असतो मित्रांनो. तर ही जी छोट्या छोट्या गोष्टी असतात जे एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायच्या असतात आणि अशा टाईपची भरपूर आणि खूप चांगलं कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देतं. तर नेक्स्ट आपला पॅटर्न तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण जे वर्क केलेलं आहे, जे काम केलेलं आहे ते कशा पद्धतीने एकदम बारकाईने काम केलेलं आहे, तुम्ही काम इथे बघू शकता. मोतीचं प्लस तुम्हाला इथे स्टोन वर्क सुद्धा बघायला मिळणार आहे आणि थ्रेड वर्कचं सुद्धा काम दिलेलं आहे. आणि यासोबत अटॅच तुम्हाला एक बेल्ट दिलेला आहे ज्याचा टॉपचा जो उठाव आहे तो कशा पद्धतीने एकदम उठून दिसतोय. तर अशा प्रकारची व्हरायटी आहे मित्रांनो. अजून जर तुम्हाला काही व्हरायटी पाहिजे असेल किंवा कॅटलॉगमध्ये जर तुम्हाला कलेक्शन शोधायचं असेल तर जो आमचा स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर व्हरायटी तुमच्या समोर एक से बढ़कर एक व्हरायटी तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. तर तुम्ही इथे बघू शकता की स्लीव्ह सोबत तुम्हाला अशा टाईपची व्हरायटी, म्हणजे की यामध्ये तुम्हाला दोन पॅटर्न दिलेले आहे. तर एक पॅटर्न म्हणजे कसला की पूर्ण फुल स्लीव्ह सोबतचा आहे आणि एक पॅटर्न जो आहे अशा पद्धतीचा आहे मित्रांनो. तुम्ही इथे बघू शकता की यावरती पूर्ण मिररवरचं काम केलेलं आहे आणि जिगजॅग स्टाईलमध्ये जी तुम्हाला वर्क दिसते ते पूर्ण सिक्वेन्सचं काम तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि अशा टाईपची व्हरायटी आहे मित्रांनो. तर जी व्हरायटी तुम्हाला जर अजित झोन प्रोव्हाइड करून देते एका होलसेल रेटमध्ये किंवा तुम्हाला जर स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे किड्स वेअरमध्ये तर मिनिमम तुम्हाला 30 ते किंवा तुमचा जर पहिल्यापासून बिझनेस आहे आणि तुम्हाला जर नवीन प्रोडक्ट परचेस करायचं असेल तर फक्त 15 ते 30 हजार रुपयापर्यंतचे जरी तुम्ही अमाऊंट लावताय मित्रांनो तर अशा टाईपची व्हरायटी तुम्ही घरी बसल्या बसल्याही ऑर्डर प्लेस करू शकता. आणि जर तुम्हाला स्वतःचा नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल त्याच्यासाठी कमसे कम तुम्हाला 50,000 रुपयाची तरी अमाऊंट लावावी लागणार आहे. कारण की तुम्ही जर असा विचार करताय की तुम्हाला कमी बजेटमध्ये जर बिझनेस स्टार्ट करायचा आहे, पण मित्रांनो तुम्हाला चांगलं माहिती असेल की जितका तुम्ही जर पैसा तुम्ही कोणत्या व्यापारमध्ये टाकताय तर तितका तुम्हाला मुनाफा पण त्यातून चांगला भेटणार आहे. तर आपली ही व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता की पाकिस्तानीमध्ये जसे मोठ्यांमध्ये कलेक्शन तुम्हाला बघायला मिळते, तसं किड्समध्ये कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण व्ही कटमध्ये याला अटॅच GPO लेसचं काम तुम्हाला इथे बघायला मिळते आणि जे पॅचेस आणि जे वर्क केलेलं आहे ती किती छान पद्धतीने अट्रॅक्टिव्ह तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. आणि असंही वर्क तुम्हाला स्लीव्जवरती सुद्धा बघायला मिळणार आहे, पूर्ण GPO लेस अटॅच दिसणार आहे. आणि प्लस तुम्ही इकडे बघू शकता की जी पॅन्ट आहे त्यासोबत तुम्हाला साईडला पॉकेटही बघायला मिळणार आहे मित्रांनो, साईड पॉकेटही तुम्हाला मिळते आहे. आणि बॉटममध्ये तुम्ही इथे बघू शकता की कशा पद्धतीचं एकदम फॅन्सी आणि सुंदर कलेक्शन, म्हणजे छोट्यांमध्ये सुद्धा जर अशा टाईपचं जर कलेक्शन तुम्हाला जर तुम्ही ठेवताय तुमच्या शॉपमध्ये तर मित्रांनो हे कलेक्शन आणि तुमच्यापर्यंत जे कस्टमर पोहोचताय ना ते तुमच्यापासून कधीच खाली हात नाही जाऊ शकत, याची गॅरंटी अजित झोन पूर्णपणे देत असतो मित्रांनो. तर व्हरायटी तुम्ही खूप सर्व काही बघितली मित्रांनो. तर जर तुम्हाला जर अजून काही व्हिडिओ किंवा अजून काही सॅम्पल तुम्हाला बघायचे असेल तर जो आमचा स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा. आणि प्लस जर तुम्ही इथपर्यंत नाही येऊ शकत आहे, तुम्हाला जर व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे, ज्याचा तुम्ही संधीचा फायदा उचलून घरी बसल्या बसल्याही माल ऑर्डर करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, तुम्ही जर इथे येत असाल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करूनही येऊ शकता मित्रांनो. अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.